नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास जुन्या मुंबई पुणे रोडवर तळेगाव दाभाडे परिसरात देशी बनावटीचे पिस्टल बाळगल्याप्रकरणी एक जणाला ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नमूद तारखेच्या वेळी आरोपी आकाश गणेश चव्हाण, वय वर्ष 24, राहणार अमरहिंद मित्रमंडळा शेजारी, याला ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 30,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्टल बेकायदेशीररित्या विनापरवाना जवळ बाळगले म्हणून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 480/2024, भारतीय हत्यार कायदा कलम 325, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1) सह 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस फौजदार कदम पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.